नमस्कार, मी ॲडव्होकेट राणी सोनवणे. अ, काही कायद्याविषयी थोडीशी काही माहिती अ, तुम्हाला मी आज सांगणार आहे की काल माझ्याकडे एक मॅटर आलं आणि ते मॅटर असं होतं की ते फॅमिली मॅटर होतं आणि त्या फॅमिली मॅटरमध्ये डिवोर्सचं केस अ, महिलेनी दाखल केली होती कोर्टामध्ये आणि अ, नवऱ्याने अ, नांदण्यासाठीचा दावा दाखल केला होता दुसऱ्या कोर्टामध्ये. तर अ, त्यांच्याशी चर्चा करत असताना त्या त्यांना त्यांनी एक मला प्रश्न विचारला की अ, मॅडम, मला तर आता नवऱ्याबरोबर राहायचं नाही आहे, तर कोर्ट मला असं जबरदस्ती नाही करणार ना की काही महिने तुम्ही अ, नवऱ्याबरोबर राहा म्हणून? तर अ, मी तिला म्हटलं नाही, असं नाही, नाही मी असं ऐकलं आहे की कोर्ट काही महिने जबरदस्तीने राहा म्हणतात आणि मगच घटस्फोटचा विचार करतात. तर अ, हे कायद्याविषयक एक रूमर आहे किंवा काहीतरी अ, अफवा आहे की जी सगळ्या व्यक्तींना वाटत असतं असं. असं हे एकदा हे काल एक मॅटर आलं आणि त्याच्यामध्येच ती महिला म्हणली असं नाही. बऱ्याचदा असं मला विचारलं जातं की कोर्ट असं तर नाही म्हणणार ना, की बरेचदा हे असं आहे ना, पिक्चरमध्ये दाखवलं जातं बघा, हिंदी सिनेमामध्ये, की अ, प हिरो आणि हिरोईननी घटस्फोटाची केस दाखल झाली, त्यांच्यामध्ये वाद आहेत आणि त्यांना कोर्ट सांगतं की आता काही दिवस तुम्ही कंपल्सरी एकत्र राहायचं आहे आणि मग त्यांच्यामध्ये पुन्हा प्रेम होतं आणि मग पुन्हा मग ते एकत्र येतात. तर अशा पद्धतीने ते स्टोरीची गरज असती म्हणून ते कायद्याविषयी असं सांगतात. आणि कोर्ट हे लोकांना काय माहिती असतं, बऱ्याचदा कोर्ट हे लोक पिक्चरमध्ये बघूनच त्यांना कोर्ट माहीत असतं. तर पिक्चरमध्ये जसं कोर्ट असतं, सिनेमामध्ये जसं कोर्ट दाखवलं जातं तसं नाही आहे. सिनेमामध्ये जे कोर्ट आहे ते एकदम वेगळं आहे आणि बाहेर जे कोर्ट आहे, जे रिअलमध्ये कोर्ट आहे ते एकदम प्रॉपर आणि रिअल आहे. की बऱ्याचदा कोर्टामध्ये कोर्टामधले सीन दाखवतात की जे अचानक काहीतरी जे गहन प्रश्न असतात किंवा जे इन कॅमेरा घ्यायला पाहिजे असतात प्रश्न, तेही डायरेक्ट पिंजऱ्यामध्ये विटनेस उभा आहे आणि त्याला विचारलं जातं. आणि मग को सगळ्या सामान्य लोकांच्या मनामध्ये काय वाटतं की काही जर झालं तर आपल्याला असं पिंजऱ्यामध्ये जाऊन असं डायरेक्ट काहीतरी विचारेल. म्हणजे समजा एक एखादी सेक्शुअल हॅरॅसमेंटची केस आहे आणि त्या मु मुलीला, जसं की आपण एक पिक्चर पाहिला होता की जो त्या त्या त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन वकील होते, त्या पिक्चरचं मला नाव आठवत नाही आता. त्याच्यामध्ये एक डायलॉग खूप होता की नो मीन्स नो. तर त्याच्यामध्ये तिची जी साक्ष आहे, विक्टीमची जी साक्ष आहे, ती सगळं पूर्ण ओपन कोर्टात घेतलेली दाखवले. तिन्ही विक्टीमची साक्ष की त्यांच्यावर चुकीचा ग गुन्हा दाखल झालेला असतो त्या मुलांनी, जे की त्यांनी त्यांनीच त्या मुलींवर अत्याचार केलेला असतं. त्या फक्त नाही म्हणाल्या म्हणून ते त्यांच्यामध्ये भांडणं झालेली असतात किंवा काय, आणि तिने सेल्फ डिफेन्ससाठी तिने मारहाण केलेली असती आणि तरीही तिच्यावर तो रिच असतो, श्रीमंत असतो म्हणून गुन्हा दाखल होतो. तर त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन यांनी वकिलाची भूमिका केली आणि ते त्याला डायरेक्ट पिंजऱ्यामध्ये असं विचारतात तिला सगळं की त्या वेळेस काय काय झालं.
तर खऱ्या रिअल कोर्टमध्ये असं महिलांची साक्ष जी असती ती इन कॅमेरा असती. आता माझी मागच्याच आठवड्यात एक रेपची केस होती की ज्या रेपच्या केसमध्ये मी विक्टीमतर्फे आहे. तर तिथं मला क साहेबांनी तिथं पुण्यामध्ये पुण्यामध्ये ती केस आहे, तिथं मला मला साहेबांनी सांगितलं की ती इन कॅमेरा तुम्हाला घ्यायची का, तर मी म्हटलं हो, ही मला इन कॅमेरा घ्यायची. तर तुम्ही कोर्टाला फक्त सांगायचं आणि ती प्रो प्रोव्हिजन आहे. त्यामुळं मग असे रुमर्स जे आहेत त्याच्यावर विश्वास नाही ठेवायला पाहिजे लोकांनी, त्याची माहिती घ्यायला पाहिजे. अजून एक रुमर्स एक असतं की जे सामान्य व्यक्तीमध्ये असतं, ते म्हणजे की तीन नोटीस पाठवलं की घटस्फोट होतो. तीन नोटीस म्हणजे पहिली एक नोटीस, बघा नोटीस ही वकिलामार्फत पाठवली जाते आणि ती पहिले प आपण नोटीस पाठवायची नवऱ्याने बायकोला किंवा बायकोने नवऱ्याला, मग तिने घेतली नाही तर परत दुसरी पाठवायची आणि परत तिसरी पाठवायची. तर असं मला बरेचदा असं म्हणतात की बघा एक लक्षात घ्या की कायदा काय सांगतो, लग्न तुम्ही कुठेही करा, कोर्ट मॅरेज करा, मंदिरामध्ये करा, कुठेही करा, पण घटस्फोट घ्यायला तुम्हाला कोर्टामध्येच यायला लागतं. घटस्फोट हा कोर्टच देणार आहे, तर त्यामुळं घटस्फोटासाठी तुम्हाला कोर्टामध्येच यायला लागतं. काही वेळा असं पक्षकार मला म्हणतात की आपण तीन नोटीस पाठवून घटस्फोट घेऊन टाकू, तर तीन नोटीस पाठवून घटस्फोट कधीच होत नाही. तुम्हाला कोर्टाची डिक्री म्हणजे हुकुमनामा, कोर्टाचं जजमेंट म्हणजे निकालपत्र आणि कोर्टाची ऑर्डर हे असणं गरजेचं आहे, तेव्हाच तो घटस्फोट होतो. आणि जोपर्यंत तो घटस्फोट होत नाही तोपर्यंत तुम्ही कायदेशीर पती पत्नी राहता कायद्याच्या नजरेमध्ये. त्यामुळं तीन नोटीस पाठवून घटस्फोट होतो एकदम चुकीचं आहे. कोर्टात कोर्टामध्येच हा घटस्फोट दिला जातो, मेहरबान कोर्टच घटस्फोट देतो. दुसरं एक अजून एक रू रुमर आहे की जे म्हणजे आहे की कोर्टाची पायरी चढू नये. तर कोर्टाची पायरी चढू नये म्हणजे बरोबर आहे, ते चढायला नाही पाहिजे, हे एक प्रिकॉशनरी झालं. पण एखाद्याने तुमच्यावर केस दाखल केली किंवा एखाद्या एखाद्या वेळेस तुम्हाला केस दाखल करायची तेव्हा तर तुम्हाला दाखल करायलाच लागणार आहे ना. त्यामुळं ते कोर्टाची पायरी चढू नये डोक्यातून काढून टाका की जेव्हा गरज आहे तेव्हा कोर्टाची ही पायरी चढायलाच पाहिजे. तर मग तेव्हा आपण असं करायला पाहिजे की कोर्टाची पायरी चढताना कायद्याची माहिती असणं गरजेचं आहे, चांगला वकील नेमणं गरजेचं आहे, त्याची व्यवस्थित माहिती घेणं गरजेचं आहे आणि मग तुम्ही विथ सगळे प्रयत्न करून वगैरे करून कोर्टाची पायरी चढा आणि लवकर ते ते केस निकाली काढा. दुसरा अजून एक रुमर्स जे आहे की जे म्हणजे की न्याय मिळायला खूप उशीर लागतो. की आपण सामान्यतः कोर्टा कोर्टाचे सिने सिनेमामध्येच बघतो की आजोबांनी केली केस आणि नातवा नातू नातू पण चालवतोय, आजोबा गेले, त्याचे वडील गेले आणि नात नातू पण ती केस चालवतोय. ते खूप रेअरेस्ट रेअरेस्ट रेअर केसमध्ये होतं की ज्याच्यामध्ये, आणि त्याला पण कारणं असतात. केस आहे, केस न्यायालयामध्येच एक लक्षात ठेव ठेवणं गरजेचं की न्यायालयामध्येच तुम्हाला न्याय मिळणार आहे आणि न्याय हा तुम्हाला घरी आणून कोण मिळ देणार नाही आहे, तुम्हाला कोर्टामध्ये जा जायला लागणार आहे.
त्यामुळं न्याय हा उशिरा वगैरे काही मिळत नाही. तो तुम्हाला पाहिजे तेव्हा आणि तुम्हाला जेव्हा गरजेचा आहे तेव्हा मिळतो. क कायद्याचे काय काय प्रोसिजर असतात, जसं की आपण समजा कोर्टामध्ये केस दाखल केली तर आपण घटस्फोटाची केस दाखल करतो किंवा तात्पुरती किंवा पोटगीची करतो. तर पोटगीची केसचा निकाल जरी उशिरा लागणार असला, त्याला वेळ लागणार असला तरी त्याच्यामध्ये प्रोव्हिजन आहे की तात्पुरती पोटगीची ऑर्डर ही सहा ते आठ महिन्यामध्ये होती. त्यामुळं अशा पद्धतीने काय काय कोर्ट कोर्टाचे कायदे आहेत, प्रोसिजर आहे, रूल्स आहे. त्याच्यामुळं कायदा हा उशिरा मिळत नाही. कायदा हा तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा मिळू शकतो. त्याचे फक्त काही नॉर्म्स आहेत, ते पाळायला लागतात. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं एक रुमर्स असतं की जे म्हणजे आहे की कायदा हा खूप खर्चिक आहे, खूप खर्च होतो, त्यामुळं ते टाळणं गरजेचं आहे. तर कायदा म्हणजे कोर्टामध्ये जेव्हा तुमचं प्रकरण जातं तर ती एक सेवा आहे. मग ती सेवा तुम्हाला पुरवली जाते आणि ती सेवा तुम्हाला मिळते. त्यामुळे.